नमस्कार, Sushmita recipes and vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आमच्या आईंच्या हातची म्हणजेच माझ्या सासूबाईंच्या हातची हरभऱ्याच्या पाल्याची भाजी किंवा हरभऱ्याच्या पाल्याचं गरगट कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. इथे हरभऱ्याचा जो पाला आहे तो वाळवून त्याची पूड तयार करून घेतलेली आहे, म्हणजेच वाळवून तो हातानं चुरडलेला आहे. यामध्ये साधारणपणे तीन चमचे एवढं बेसन घेतलेलं आहे आणि ते बेसन चांगलं कालवून घेतले त्या पाल्याला. जर आपण बेसन अगदी भाजीत घातलं तर त्याच्या गठ्ठ्या होतील, म्हणून मग आपण ह्या भाजीला पहिलाच लावून घेतलेला आहे. आता हे चांगलं लावून घ्यायचं आहे. इथे आपण पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण साधारणपणे तीन चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल हरभऱ्याचा पाला आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. यामुळं पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यानंतर आपण तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे, मोहरी आणि लसूणच्या पाकळ्या ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत. लसूण जो आहे तो चिरून घेतलेला आहे, ठेचूनसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि हा ब्राऊन कलरपर्यंत चांगला खरपूस असं भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. साधारणपणे एक तांब्याभर मी एवढं पाणी घातलेलं आहे. ही रेसिपी आमच्या आईंची आहे आणि मी शूट करत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं पाणी घालून घेतलं आहे. आता त्याला उकळी येण्यासाठी आपण ठेवून दिलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेतला आहे आणि गॅस मोठाच ठेवलेला आहे, म्हणजे लवकर उकळी येईल. एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे. चवीस चवीपुरतं मीठ तुम्ही घालू शकता, कमी जास्त होऊ शकतं. आणि आता आपण हे उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, चांगली अशी उकळी आलेली आहे. त्याचबरोबर हरभऱ्याच्या पाल्यामुळे रक्तातले जी साखर असते ते नियंत्रित राहते. आता चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण हा जो हरभऱ्याचा पाला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्याला आपण डाळीचं पीठ लावून घेतलेलं आहे. डाळीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा लावून घेऊ शकता. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हलवत हलवतच ते पाल्या पाला जो आहे हरभऱ्याचा पाला तो आपण त्यामध्ये घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीनं चांगलं मिक्स करायचं, नाही तर गठाळा होतील, डाळीच्या पिठाच्या गठाळा होतील, म्हणून मग चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगली उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीनं चांगली उकळी आलेली आहे. वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर हरभऱ्याच्या पाल्याची भाजीसुद्धा वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. आता आपण झाकून ठेवायचं आहे, साधारणपणे एक दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता हे बघा भाजी शिजलेली आहे आणि थोडीशी आटलेली पण आहे. हे बघा अशा पद्धतीने ही चांगली तयार झालेली आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. शक्यतो भाकरीसोबत ही खातात भाजी. तर हे बघा अशा पद्धतीनं मी भाकरी, लिंबू, मिरची, त्याचबरोबर लोणचं आणि कांदा मस्त असं ताट तयार केलेलं आहे. आणि ही हरभऱ्याची भाजी, तर कांदासुद्धा मी हातावर फोडलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं हरभऱ्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. हरभऱ्याच्या पाल्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, ते शरीरासाठी, डोळ्यासाठी खूप चांगलं असतं. त्यामुळं ही भाजी खूप चांगली आहे, डोळ्यांसाठी सुद्धा चांगली आहे. त्याचबरोबर पोटॅशियम असतं, त्यामुळे हृदयासाठी खूप चांगली आहे. यामध्ये फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता जी आहे ती दूर होते. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ही जी भाजी आहे ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्यामुळे ही भाजी आपण खाऊ शकतो. तर असे ह्याचे भरपूर फायदे आहेत, नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. आमच्या आईंच्या हातची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.